रानात आली, रानात आली, रानात आली अर्पिता, काय खायला लागली बसून, खायला लागली शेंगा.
होय, शेंगा आहे त्या एवढ्या आणि त्याला खाली काय आहे?
अय, कशाच्या शेंगा खायला लागली? हो.
घंटा ठण ठण गोपाल.
तसं ना का अर्पिता, त्याला आणखी शेंगा लागायच्या त्या.
अगं बसावं, वर्ष होत आलं लावून.
का वर्ष नाही ग, वर्ष कुठं झाले तेव्हा?
मग काय खायचं इथं?
खाली बघा ते.
काय तर खायचं असतं हाय की, खायला लागली की तू. हा आता का नको बघ, सांगितलं नाही म्हणशील, नुकसान करायला लागली तू त्या शेंगाच्या यालाच.
काय करावं मग? बरोबर आहे हो.
काय बरोबर आहे?
ते आपल्या रानात डुकर येते ते खायला, तसं करायला लाव तुम्ही.
हा का
खायला सुद्धा खायला देईना माणसाला.
बर बाया, खा सगळा एकर खाऊन टाक तू, जेवढा आहे तेवढा सगळाच भुईमुग घाल तुझ्या एकदा नरड्यात. देऊ का काढून घालू का तुझ्या नरड्यात सगळाच?
काय पोट फुगून मारेल काय मी तेवढं खाऊन?
मग किती खाते?
कुठं एक तर येल उपटले आताशी.
एक येल खाल्ला होय.
हम्म.
सकाळपासनं त्या गुरावणी चरायला लागली की खुशाल.